गबऱ्या, तुला काय सांगितलेलं? आगाऊपणा करायला लागलायस काय लय? काय हो करतोयस? तुला गेट उघडं कशाला सोडलं सांग बघू.
तुला घर सांभाळायचं ते सोडून बोंबलत फिरायला लागलायस बी तू. हा?
गाणीत फिरायला गेलतास? वरडतोय आणि.
भूक लागल्या काय? ते खा जा की भात.
जेवलास काय?
तो डबा तसाच ठेवून गेलायस बघ.
गबऱ्या, जेवलास काय? जेवलास काय? खाल्लास दिवसभर? काय खाल्लास सांग बघू.
कुठे गेलतास? तिकडे जाया नाही, उद्यापासून तुला साखळीनंच बांधून घालतो.
सगळं घाण होऊन बसला इथं. लागा व्हायला लागलायस तू.
बघ किती वास मारायला लागले. काम करायला मिळालं का नाही? उगाच मागणं बोंबलत फिरतोस.
कसला घाणेरडा झालाय, जरा तर अक्कल पिक्कल आहे का तुला? हो करतोयस आणि रडायला काय होतंय तुला? होय रे गबऱ्या, इकडं बघ, इकडं बघ की, रडायला काय होतंय तुला? काय ओरडतोयस तू सारखं? गबऱ्या, ए.
इकडे.
काय ओरडतोय सारखा तू? हा, जरा शांत झोपायला बसायला येत नाही दिवसभर घरात. वरडतोय आणि जरा घाण होऊन आलाय बाहेर जाऊन. आंघोळ ते आंघोळ करत नाहीस, नुसता घाण होऊन यायला कळते तुला. सगळं स्वच्छ करायचं ते.
तुला वॉशिंग मशीन मध्येच घालतो आता उद्या.